छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वाळूज एम I D C वसाहतीमधील आंतरराष्ट्रीय कंपनी जॉन्सन्स अँड जॉन्सन्सकडून हक्काचे पैसे मिळत नसल्यानं लेबर कॉन्ट्रॅक्टर यांची मुख्य गेटसमोर आमरण उपोषण सुरू. तात्काळ न्याय न मिळाल्यास कंपनीच्या समोर तीव्र आंदोलन करण्यात येईल असं देखील सांगण्यात आलंय. लेबर कॉन्ट्रॅक्टर अजय यादव यांचे जॉन्सन्स अँड जॉन्सन्स या आंतरराष्ट्रीय कंपनीमध्ये मागील अनेक वर्षांपासून लेबर सप्लाय करण्याचा कॉन्ट्रॅक्ट होता. ॲग्रीमेंट संपण्यापूर्वीच कंपनीने सुयश एंटरप्राइजेसला कुठलीही पूर्वसूचना न देता काम बंद केलं व सुयश एंटरप्राइजेसने दिलेले लेबर दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टरदाराकडे पाठ कामाला पाठवले व उर्वरित रक्कम देण्यास टाळाटाळ जॉन्सन्स अँड जॉन्सन्स कंपनी करीत असल्यानं आज रोजी अजय यादव यांच्यावर कंपनीच्या समोर आमरण उपोषणासाठी बसावं लागलंय.
छत्रपती संभाजीनगर येथील जॉन्सन अँड जॉन्सन या कंपनी अ, पैसे देण्यास टाळाटाळ करीत असल्याने अ, येथील जे अ, कामगार अ, येथील जे अ, सुयश अ, इंटरप्राइजेस कंपनीचे सुयश इंटरप्राइजेसचे जे मालक आहे अजय यादव हे अमरण उपोषणासाठी बसलेले आहेत कंपनीच्या गेटसमोर आणि अद्यापही कंपनी व्यवस्थापकांनी कुठली त्यांची मागणी मान्य केलेली नाही. तर काय सांगणार आपण, नेमकं काय प्रकार आहे?
सुयश इंटर इंटरप्राइजेसचे ठेकेदार अजय यादव यांनी दोन हजार आठपासून ते दोन हजार बावीसपर्यंत जॉन्सन अँड जॉन्सन कंपनीमध्ये त्यांचा कॉन्ट्रॅक्ट होता आणि ते कॉन्ट्रॅक्ट असताना त्या ठिकाणी P F, E S I आणि ग्रॅज्युटी आणि अशी रक्कम त्यांची थकीत आहे आणि ती रक्कम थकीत मिळण्यात यावी यासाठी दिनांक पाच तारखेपासून अजय यादव यांनी उपोषण चालू केलेले आहे. त्यांना तब्येत खराब झाल्यामुळे व त्यांना हृदयविकाराचा त्रास असल्यामुळं पोलीस प्रशासनाने आठ तारखेला त्यांना घाटी रुग्णालय येथे ॲडमिट केले होते आणि त्यानंतर त्यांनी तेरा तारखेपासून उपोषणास अजून सुरुवात केलेली आहे आणि जोपर्यंत त्यांची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत हे उपोषण चालू राहणार आहे. आणि दिनांक सतरा तारखेला सोमवारी अकरा वाजता या ठिकाणी कंपनीच्या गेटसमोर स्वाभिमानी पॅन्थर जनरल कामगार संघटनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन या ठिकाणी उभे करण्यात येणार आहे आणि प्रशासनाने त्वरित त्यांना न्याय देण्यात यावा हीच आमची मागणी आहे.
से दो हज़ार तेईस तक मेरा काम चला और कंपनी ने मेरे पूरा हिसाब भी नहीं किया और काम भी बंद कर दिया और मेरे लेबर भी दूसरे कॉन्ट्रैक्टर के तरफ डाल दिए और मेरा फाइनल हिसाब नहीं कर रहे। और मैं पिछले पाँच तारीख से आठ तारीख तक उपोषण पे बैठा। बाद में मेरी तबीयत ख़राब होने की वजह से मुझे पुलिस प्रशासन ने घाटी में एडमिट किया. मैं दो दिन के दो दिन हॉस्पिटल में एडमिट था. उसके बाद में डिस्चार्ज हुआ दस तारीख की शाम को. उसके बाद तेरह तारीख से मैं वापस जॉन्सन एंड जॉन्सन के गेट पे उपोषण कर रहा हूँ. जब तक मेरा हिसाब नहीं होगा तब तक मैं गेट से हलूँगा नहीं.
कितने पैसे बाकी थे?
अभी कम से कम तेईस लाख तेईस लाख पचास हज़ार रुपये मेरे कंपनी के तरफ बाकी है, जिसमें ग्रेजुटी है, पी एफ है, ई एस I है, सी एल है, पी एल है.
किती बाकी है?
अभी तक मेरा कोई फाइनल हिसाब भी नहीं किया और इन्होंने मेरे जी एस टी के सात लाख साठ हज़ार रुपये मेरे बिल से कट कर लिया और उसका मुझे डेबिट नोट नहीं दे रही है कंपनी.
तर हे होते आपल्यासोबत अजय यादव यांचे मित्र, ते त्यांना सहकार्य करत आहे आणि त्यांच्या वतीने सांगण्यात आले आहे की लवकरच जर कधी यांची मागणी मान्य नाही झाली तर कंपनीच्या गेटसमोर तीव्र आंदोलन करण्यात येईल. स्टार महाराष्ट्रासाठी सुनील वैद्य, छत्रपती संभाजीनगर.
Sunil Vaidya, star Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar.